थांबा थांबा पोरींनो थांबा, सगळ्यांना जागा भेटेल. मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा सकाळचं वातावरण कसं झालं, एकदम फ्रेश फ्रेश खटाखट टकाटक मध्ये आहे का नाही. झाली आंघोळ बिंघोळ मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. आता सकाळच्या वाजल्या तर इथे आठ आणि सकाळ सकाळ इकडे मामाची आहे काय कर
काय नाही, बसली आपली
डाळ नीट करतोय.
थोडं काढी
होय हो, तिकडे काय केली?
ते वड्या करायच्या खाते.
कसल्या वाड्या?
आता ते कापलं की झालं वड्या.
असं बरं.
हा, ते आता म्हणलं करावं त्या भाकरीचं, आज नको चपात्या संध्याकाळी करायच्या.
नाही भाकरी बरं, पण वड्याला नाही भाकरी चालत.
आमटी आहे की रातची.
चपात्या असल्यावर मग वडे होय मामाचे.
रातची वड्या ही आमटी आहे की.
ते कापलं की ते वडे केलं, कापलं की वडे होणार.
भात केला या.
बरंच काय काय केले.
हा, आता भाकरी केल्या, भात केला. पोरांना संध्याकाळी म्हणलं करा चपाती, आता तिकडे जायची ती म्हणलं.
बर, पोरं जायचं असेल कुठं चालली नेने लावून नेनील, पण गाडी येते बरं का. सगळ्याला झालंय की माहिती ते नीट कर.
सकाळ सकाळ का दुखत आहे
काय डोकं काय
का दुसरं काय घालवा ना तुम्हाला आता?
काय डोकं खाल्लं? अगं थांब, नका खराटा फिरवू माझ्या पुढं.
आता काय सांगायचंय, कसली गव्हर्नमेंटचा जॉब आहे प- पंधरा लाखाचा.
अगं विषय तसा नसतो. एक तर हो का हिला घेत नाही जास्त माझ्या व्हिडिओ मध्ये, पण मी विषय ते नसतो.
आणि काय मी दोसरली होय का आजारी पडली?
वाचा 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 वाचा, अरे सकाळ सकाळ फ्रेश बोलावं. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग असं बोलावं.
आता काय अरे वा वा.
काय चाललंय सगळ्यांचं, काय पप्पा झाला का नाश्ता पाणी असं बोललं बा.
हो हो हो. बघितलं का, म्हणजे स्वतःच म्हणल्यावर बाळ आणि दुसऱ्याचं म्हणल्यावर कार्ट.
होय नाही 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 झाला का आंघोळ कर.
काय आंघोळ करायला
किती उशीर काय आयशी पोरं झाली ती लई अवघड आहे.
बापासारखीच.
हो पप्पा, तुम्ही पण आता आंघोळ करून आमच्यावर
तिकडे चिवीन ती उठली का? गाडी नाही म्हणलं लय लवकर जातो, लय छपतोय संध्या पैसे, काय सांगायचं तुम्हाला. बघा ना आठलाच गेलं म्हणलं बरं, तरी एक झलक टाकून येतोच. संध्याने आता खोलून ठेवलं हे, पण कवा जोडतोय का. अश्विनीला गाडी आणली ना संध्याने स्पेशल. काय म्हणते अश्विनी, मला कळलं गॅस भरून आणलाय तरी चपात्या तुम्ही करताय मुद्दा म्हणून चुलीव.
हो करते की मग.
हा त्यात काय असतं म्हणजे कसं असतंय.
त्यात काय असतं?
कुठे गेला संध्या? कामावर गेला कुठं? होय का चिवी? चिवी कुठे गेला पप्प्या? चिवी तर बोला ना बी. चिवी कशी ताटतीत सगळी म्हणतात आपल्या मम्मीच्या फोन मध्ये कशी गुलू गुलू बोलतीय. काका आला की ह्यांची वाचाच बंद होती.
कोणाची नाही लागत.
हा अगं काहीतरी म्हण की good morning good morning.
Good morning सगळ्यांना,
काय करते? आंघोळ झाली. कुठे गेला पप्पा?
शुभ सकाळ. काम
कामावर गेला. बर बघा ह्यांचा बंगला. थांबा फ्रीज मध्ये काय धावतो तुम्हाला.
बरंच काय काय हा लक गुळण अंडीन देवाचा प्रसाद बी ह्यातच ठेवलाय. अरे रे रे. वाळून गेलंय सगळं. कोथमीर ह्याच्यात काय, ह्यात तर काहीच नाही. असं मस्त वाटतं सकाळ सकाळ एकदम खट. का अन्याय सूर्य डॉन नाद करायचा नाही डॉनचा. होय
बसा की इन्सर्ट करून दे.
अरे कर की मग
अहो पुढची केस होती कोंबडा कोंबडा असा करतो.
कर आंघोळीला काय जेपऱ्या घेत.
हो का ते असं कोंबडा करणार सारखं, हो का असं करणार.
आणि हाय तुम्ही बघताय आपलं व्हिडिओ आवडते ते सगळे. आणि नवीन कोण असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट टाकायला मात्र विसरू नका मित्रांनो. असं नाही बारा वाजून गेले, पोरं गेली, वाढ झालं, शाळेत गेलेत. आणि सगळ्यात महत्वाचं आज आहे पत्रकार दिवस, पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लय निवांत.
जेवायचं या.
आणि कमन राडा काढलाय घरात होय तिकडं
कुठला ते पुसून काढायचं देवाचं घर. आता संक्रांत नाही वेळ आली पण राडा म्हणजे काहीच नाही, फक्त त्या गोदड्याच्या.
इतका राडा काढलाय काय करणार असे.
हम्म जेवायचंय पण म्हणलं एक फोटो काढा आणि ते म्हणलं चला तुम्ही येताय का नाही, पण म्हणलं तुम्ही बिजी माणूस, तुम्ही कुठलं व्हिडिओ काढाय आमचा.
जेवलं नाही अजून. भलताच राडा काढला ह्यांनी. धावतो थांबा एक थोडा वेळ. भलताच राडा काढलाय.
कुठं देवायचं देव तरी आहे का तुला चालेल रे
सर्दी आवाज.
तुझ्या बेन बेन परगी सुद्धा नाही गेली लगेच.
ऊन पडलंय आता, दोन वाजलेत. इकडं कोणाचं रेस्ट चालली होती, पडीचा पडी मारली होती पण
तुम्ही काय मला सुखच लावी नाही, लगेच येत आहे थोडं म्हणलं जेवून झोपत आलं
आ होय मग
तो कुठून आलेली अजून सकाळ.
आलं
सुखच लावा नाही नवरा.
मग काय तर धुन धुणं
काय म्हणते अश्विनी?
काय नाही काय
काढायचं ठेवून झोपली होती.
बर
माझा तर वाट्यावर राडा म्हणाव नाही कशी झोपली.
बर असं नाही.
ठेवायचंय ठेवायचंय.
बरे बरे माझं निवांत आहे. लाईट कशी काय गेली काय लाईटच नाही. का म्हणाला दुपारीच
सहल जायची संध्याकाळी मग त्या दोन.
हो थांबा थांबा.
म्हणजे आजच जायची होय?
हा तुमच्या लक्षात नाही होय?
नाही
आज संध्याकाळी तीन वाजता.
रातचं पहाट तीनला होय.
हा
नाही नाही आणि मग दुपारचंच का म्हणालाय तुम्ही?
पूर काय पूर काय हो का मला ह्याच्या सहन कर
हा काय लिहिलंय बघू दे.
सॉरी
आणि यायची का? हा का
ती म्हणली मला नाही यायची, काका मला नको जा.
कोण पप्पा होय नको म्हणतोय.
हम्म.
काय लिहिलंय इथं? मुख्याध्यापक छत्रपती हायस्कूल शिंदवड. नको नको बरं पोरांना सहलीला मला तर वाटतंय कॅन्सल करावं.
का पप्पा?
नाही नाही तू थांब.
नाही.
तेवढं तेराशे रुपये आणण्याला खर्च होते ना.
नाही, मग त्या अन्नाचे सतराशे रुपये मला द्या आणि त्याला राहू द्या. अहो बाबा, ती मागे दोन वर्ष ती गेला मी. ओय! पुस्तक माझं.
माझी सोय करतोय.
आता वाजल्यात पाच. कोण कुठं गेलंय, कोणाचं काय चाललंय, नेहमीच आणि त्यांचं उरका उरकीचं चाललंय. काय काय करते नेहमी? बॅग घेऊन चालली होय.
नाही, ते आणि ते आपलं नाही केलं.
तुझी कसली
माझे मी शाळेत.
हाईच बर. नेहमीच नेहमीच उरकायचं चाललंय.
अहो, मला चांगली बॅग पाहिजे पण.
पैसे घेतले का मम्मीकडून?
नाही.
पैसे घे इकडून, पैसे घे खर्चायला. बा रट्टाळ नको करते.
आजचे दिवस काय
काय करते म्हणलं?
काय तो गुरु पण दाखवते काय करू.
हाय बाकीचं काय आता. बोललं एवढं कमी आहे. काय पप्पा आलाय काय लयच लवकर? का काय ग आली होय शाळेत ना? पोरांचं चाललंय खायचं.
नाही, तिथं
आणि इथं काय आणले? उंदीर होय तुम्ही? हा का चिमणी?
हो. उंदीर उंदीर पकड.
कुठं आणलंय ती? हाय का पण त्यात?
उंदीर आहे
काय म्हणतो लोका संध्या लयच लवकर आलाय आज.
हो का?
काय भानगड संध्या?
आलो लवकर म्हणलं.
काय काम नाही काय?
काम आहे पण आलो.
काम आहे तरी बी आला होय.
काय काय म्हणतो तुला?
काय नाही भाऊ म्हणलं संध्याचं काय.
तुला निवांत आहे.
मी निवांतच आहे.
निवांत आहे.
हम्म.
बस की.
आलाय गडी लवकर. असं पोरं जायचे आता पहाटे तीन वाजता सहलीला. असं ते असतो पोरांचा लेकरांचा नाद. आता काय करणार, अंधारच पडणार आहे आता थोड्याच वेळात.
पोरगा नाही, पोरगी नाही झाली अजून.
तिकडे काय चाललंय?
अहो चाललंय आता ही कार्यक्रम भाजी करायची हरभऱ्याची, भिजाय घातल्यात आणि मग ती आता.
कोणाला काय भाजी करायची? काय हरभऱ्याची? बर बर का गप अंधार पडलाय, वाढू झालं. आता जेवायचं, भुका लागल्यात. अंधार बघ कसा पडलाय. जेवला का? झोपा आता. दोनला उठाय. तिकडे फोन फोन दे. झोपा. नाही नाही जेवला म्हणलं जा झोपे बाळा. किती वाजले? नऊ वाजल्यात आता. झोपा, तुम्हाला उठावतो.
दोन ला बरोबर.
हा हा दोनला उठवतो.
दोन ला उठाव नाही काय.
पडेल हातरून करतो तिकडं. आता पोरांना जायचंय अं, दोन वाजता.
थांबव, गजर लावते.
उठावतो बाळा तुला दोनला. झोपा.
गजर लावते, उठलीच नाही तर.
हा लाव गजर लाव.
आता निवांत मी बी काय कुठे जाणार नाही.
झोपलं म्हणजे सहल गेल्यावर सकाळी उठायचो आपण.
हा देतो आणून आता शांत.
बघ की तर.
झोप लागल्यावर नाही उठू वाटत एकदम मला, त्यामुळे झोप.
हा रेशमाचं ह्यांचं झालं का शंकरपाळ्या काहीतरी करत होती.
टाकलं तू तुझं तर खा, तिकडे बघ ना का दीदीची मम्मी त्या
कोण आले? केला काय शंकरपाळ्या सगळे तळाय चालत नाही आता जेवल्यावर काय खात एक खातो.
हा खा की यार.
तुझं तुझं खा बरं, तुझं नका मागं लागू.
मामाचे किती वाटते का
नाही मी नाही खात,
गोड कमी झालं का?
हा.
कुत्री भांडणं खेळत भाकरी टाकताना.
बर काय
मी तो उभा आहे की.
हम्म पिल्ल्याला गार लागतंय का?
कुठलं
मग काय होतंय, गार लागतंय तरी म्हंटलय चल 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 आजीकड चल.
हा शंकरपाळ्या खायला वय
ये जेवायचं, चल आम्हाला जेवायचंय अजून.
द्या.
ये घायला.
तयारी चालली आता डायरेक्ट दोन वाजताच उठायचं. नॉनस्टॉप व्हिडिओ पार सोडवस तर बघा शाळेत सोडवेपर्यंत. चला दोन वाजले आता, पोरं तर उठले बाबा, पोरांना काही झोपा नाही ते. तर दोन वाजता काय चाललंय यांचं बघा रातच्या. आपला का नाही हा
बघ की तर पप्पा, सेम टू सेम प्रश्न मलाच पडलेला.
काय चपाती बी केली होई?
चल उठलेली.
होय एकलाच उठली होती. हा
चपात्या केले की.
शंकरपाळ्या काय
शंकरपाळ्या
पोरं इतकी खाते ती माहिती जाऊ.
खा खाते ती खात्या. त्यांचं बांधून ठेवायचं जाऊन नेनो पाण्याला तवा उतरायचं पकड गी ग. तवा इकडं बांधायला.
सँडलनी पाय बी मग घेता मुलगी
जर्किंग घातल्यात. किती वाजल्यात माहिती का आता? आता वाजले सव्वा तीन वाजून एकोणीस मिनिटं कंप्लीट.
त्याला पाट्या लावतो भावा आडवा बरोबर.
तीन वाजून एकोणीस मिनिटं झाल्यात.
सँडलनी पाय मुलग पोरे
अन्याने जर्किंग घातलं.
किल्ल्यावर चढायचं नसला सँडल घातला इकडे काय नाही नाही
आता सहलीला निघाले ती आणल्यावर काय.
अण्णा खिड ही कारण.
टोपी का नाही घातली अन्नी? त्याची टोपी काय झाली का?
मी ठेवली काढून. ह्याला टोपी.
मग घाल की टोपी, गार लागतंय वा. चला कसली गाडी बरी वाटती, बत्तीस चव्वेचाळीस अशी गाडी आहे नवी का पण किती सीटाची काय जुनं आले तिथे सगळे आता सर लोक आले तिथे इकडून बसते तिथे पोरं. नाही नाही केस काय दिपऱ्या मोकळ्या सोडल्या त्याच्या.
अहो
हा काय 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 म्हणते?
काय नाही, बाय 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 चाललं.
Bye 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 bye. ती पिशवी घेतली का गाडीवली फुडली बाळा? ती सगळे आले तिथे आता. चला नारळ फोडा जायचंय नाताला. नारळ जमतय का आज? हम्म, हाय चोलाय तिथं.
बोला की. अहो, गाडी घाली लावा की लगेच.
आता चार वाजून सहा मिनिटं झालेत. कोण राहिले काय अजून? चला नारळ हे फळला मस्त मध्ये सकाळ सकाळ कसला कालवा लावलाय बाबा पोरांना. अयो पालक आले तिथे सगळे. कुठं कुठं जायची सल? होय ग? हा सल निघाली सल पोरांची. काय म्हणतो काय लयच बॅग गेलंय लय गार गार लागते
गार लागते ना ग बाबा.
वाईस गार लागतंय.
का? ए पोरींनो थांबा, चाललाय कुठं सहलीला? कसं वाटतंय? हा चांगलं वाटतंय. तुला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. पैसे पैसे घेतले का सगळं? हा पोरं काय बसावली काय?
पाणी पाणी इथं दोन लाव वाटलं तर.
काय म्हणता सर? नारळ फोडतो हल्ला. पोरं बसली का सगळी? बसते ते का? जागा होती का मेन? हा
ए अरे पुढं माग राहून दे की उतरताना घेऊ की आपण.
ए पोरांनो काय ढिगाणा लावलाय र? ए काय होतंय?
थांबा बसून द्या. बसल्यावर हाय काय वरडायला.
जातानी वरडा होय, लगेच वरडा. पोरांना सहलीला चाललाय, कसं वाटतंय?
नमस्कार सर.
कसं वाटतंय? पहिल्यांदा चाललेलं. ए पोरांनो कसं वाटतंय सहलीला चाललाय? कसं वाटत? हा
अहो पुरं वरटली तिकडे.
लगा बोलला ना तुम्ही. बरं चला, येतोय येतोय ना काळजी करू, येतोय. चल निघाली पोरांची. किती पोर आहे ती?
टोटल पन्नास पोरं आहेत.
टोटल पन्नास.
झालं का सगळं?
हा झालं.
मुलींना सोडतोय मी.
येस
ए थांबा थांबा मॅडम थांबा दोन मिनिट.
थांबा थांबा पोरींनो थांबा, सगळ्यांना जागा भेटल, शांत फक्त. चला अ चला, बेस्ट ऑफ लक. व्यवस्थित न्या पोरांना, व्यवस्थित आणा. उशीर होऊ द्या, एक पॉइंट कमी होऊ द्या, पण टेन्शन नको. जी आर बरं झालं दोन भेटले मग काय. चला आता केली चालू गाडी, निघाली आता गाडी. स्पेशल पालकांसाठी पाहिजे होते.
एक जण राहिले कोणतरी, कोण राहिलाय काय जण कोण.
हे एकोणचाळीस फाट्यावर राहील.
असं आहे, मग जाताना तिकडूनच जाणार असतील की.
नाही नाही, महाबळेश्वरला आता मधनं हे.
चला सगळे निघाले, जाऊ का मामा?
हा हा.
जातो आता. किती वाजले आता? वाजले तर ते चार वाजून एकोणतीस मिनिटं. चला मी बी निघालो घरी.